पशुपालक मित्रांनो नमस्कार. आपल्या YT Patil dairy फार्ममध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला <clears throat> नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या पशुपालकापर्यंत पोहोचवा. आजचा विषय खूप वेगळा आणि खूप तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा असा माझं एक मत आहे. पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचं कारण एकच आहे की यूट्यूब चॅनल बघितल्यानंतर किंवा मार्गदर्शन घेतल्यानंतर मनात एक इच्छा निर्माण होते की दूध व्यवसाय करायचा, मग याच्यामध्ये गाई करायच्या का म्हशी करायच्या, त्याचबरोबर त्या ठिकाणी चाऱ्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्हिडिओ बघत असता आणि मनात शेवटची इच्छा होती तर काय नाही गोठा करायचा आणि जनावरं आणायची. आता यूट्यूब चॅनल किंवा मोबाईलवरती प्रत्येकानं चॅनल सुरू केलेले आहेत. आता ठराविक चॅनल प्रबोधनाचे आहेत, ठराविक चॅनल माहिती खूप सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या येतात, खूप फायदेशीर पण आहेत. पण विनाकारण काहीतरी शेतकऱ्याला चुकीच्या पद्धतीचं मार्गदर्शन करणं किंवा काहीतरी त्याला चुकीचं गाईड करणं ह्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी चालू आहेत. आता उन्हाळ्याचा विषय चालू आहे आणि मी या व्यवसायामध्ये बघत आलो की 27-28 वर्षामध्ये जनावराचा डिलिव्हरीचा काळ जो आहे तो जवळपास सांगायला झालं तर जूनपासून ते ऑक्टोबरपर्यंतच असतो. शेवट नोव्हेंबर आणि लई झालं तर डिसेंबर. जानेवारीपासून ते अगदी मे एंडपर्यंत, जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 100% हा म्हशी खरेदी करायचा अजिबात काळ नाही आहे. गाईसुद्धा खरेदी करू नका आता सध्या. आजूबाजूला मिळाली, आमच्या महाराष्ट्रामध्ये खूप गाईचं प्रमाण वाढलेलं आहे, तिथल्याच गाई कुठल्या तरी खरेदी केलेल्या, कारण शेतकऱ्यांसुद्धा जीवापाड आमच्या या प्रबोधनातनं अशा काही म्हशी आणि गाई तयार केल्यात. तर आपल्या भागातल्या जर असतील विश्वासानं तर 100% तुम्ही घेऊ शकता. पण माझं असं मत आहे की 101% आता कुणीही हरियाणाला म्हशी आणायला 100% जाऊ नका. विनाकारण कुठंतरी चार माणसं बसायची, महाराष्ट्रातला कुठला तरी एक युट्यूबर तिथं जायचा आणि तिथं व्हिडिओ बघायचा आणि तिथली खरी खरी खरं त्यातलं काहीच नाही. माझं असं मत आहे की मला दिशा द्यायची आहेत, मला तरुणांना खूप मार्गदर्शन करायचं आहे, मला महाराष्ट्र आमचा ब्रिडिंगमध्ये उभा करायचा आहे, ही स्वप्न घेऊन मी बाहेर पडलोय. तुम्हाला प्रत्येक वेळेला प्रत्येक विषयावरती काही नाही काहीतरी अपडेट मी देत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, हे सगळं करत असताना कुठं शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये यासाठी मला खूप तुम्हाला चांगल्या चांगल्या माहिती आणि खऱ्या इथे माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायच्या आहेत. आता सध्या तिथले व्यापारी जे आहेत हे विनाकारण काहीतरी यूट्यूब चॅनलवाल्याला पैसे देणं आणि त्याला इथं चांगल्या दिल्या, तिथं चांगल्या दिल्या, इथं असं केलं, तिथं तसं केलं, अशा गोष्टी केल्या, तशा गोष्टी केल्या, ह्याला कोणी बळी पडू नका. अगदी माझा प्रामाणिक आणि मनापासून सल्ला आहे. तुमचा गोठा तयार असेल, काय असेल, आता सध्या एका म्हशीच्या पाठीमागं 20,000 रुपये, 15 ते 20,000 रुपये जास्त पैसे द्यावे लागतात एका म्हशीच्या पाठीमागं. कुणाचं 10 म्हशीचं नियोजन असेल तर कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये जाणार आहेत. मग माझं असं मत आहे, आता झालं फेब्रुवारी आहे, मार्च, एप्रिल आणि मे, अनेक 2-3 महिने तुम्ही गप बसा, अजिबात काय नियोजन करू नका आणि मगच तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही गेला तरी चालेल. पण आता सध्या म्हशी आणायला जाणं ही 100% चुकीचं होईल. आणि आता जे म्हशीमध्ये जी भेसळ व्हायला लागली, ह्या म्हशी राजस्थानमधल्या साधारण लालसर त्यांची त्वचा असणाऱ्या, त्याचबरोबर साधारण लालसर सुद्धा केसांचा कलर असणाऱ्या अशा म्हशी या लागल्या आणि माल छोटा या लागलाय. त्यामुळं राजस्थानमध्ये आहेत, पंजाबच्या बाउंड्रीवरच्या सुद्धा काही म्हशी आहेत, त्याचबरोबर आग्र्यावरनं युपीवरनं सुद्धा चांगल्या म्हशी अजिबात येत नाहीत. तर खरं जे ओरिजिनल जे ब्रीड आहे हे आज तुम्हाला सांगायला झालं तर हे पंजाब म्हणजे जिंद आणि हिसारमधलाच आहे. पण त्याची आता गंमत अशी झालेली आहे की आपल्या ज्या ताकदीच्या मोठ्या हाडाच्या म्हशी दिवसाला कमीत कमी 14, 15, 16, 14, 15, 16 लिटर दूध देणाऱ्या अशा जर जातीवंत दूध व्यवसायासाठी जर म्हशी निवडायच्या असतील तर आता ही सध्याची योग्य वेळ अजिबात नाही आहे. विनाकारण कुठेतरी मोठी म्हस दिसली म्हणजे खरेदी केलं आणि तिने जर दूध नाही दिलं तर फार मोठी फसवणूक या ठिकाणी शेतकऱ्याची होते. तर कृपा करून आता हा जो विषय आहे म्हशीचा आणि गाईचा, हा सध्या आता 4-5 महिन्यासाठी थांबवावा, कारण आता त्या ताकदीच्या म्हशी आज आपल्याला या ठिकाणी मिळणार नाहीत. कोणीही त्या यूट्यूब चॅनलवर किंवा कोणी पण उठायचं आणि काहीतरी माहिती देत बसायचं 100% चुकीचं आहे. माहिती कुठली ऐकावी तर माहिती ऐकावी व्यवस्थापनाची, पण खरेदीची जे टायमिंग आहे ती आता सध्याची 101% नाही आहे. तर तुम्ही कुणीही कुठल्याही विषयाला कोणी उठायचं आणि तिकडे त्या हरियाणाला आणि पंजाबला आणि राजस्थानला सगळ्या म्हशींच्या आणि गायींच्या खरेदी ह्या तुम्ही थांबवा, कारण हे चुकीचं वाटायला लागलं, 100% चुकीचं आहे. असं कोणी उगाच विनाकारण नवीन पोरं या दूध व्यवसायामध्ये उभारतात, आमचे विद्यार्थीसुद्धा त्याच्यामध्ये आहेत. कर्ज काढायचं आणि उगाच नोकऱ्या मिळत नाहीत, अगोदरच लग्न होईना झालेत, लग्नासाठी अडचणी आहेत, काहीतरी मुलांच्या मनामध्ये येतं की बाबा काहीतरी करावं, मग काहीतरी गाई म्हशी पाळाव्यात अशी एक मनामध्ये इच्छा होते आणि मग ती मुलं आपल्याला काय करतात की मार्गदर्शन घेतात आणि या दूध व्यवसायामध्ये पुढे जाण्यासाठी काहीतरी करतात. तुम्ही जरूर गोठा बांधा, गोठा बांधा, कुट्टी मशीन घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता वाळलेला चारा गोळा करायचा सीझन आलेला आहे. प्रत्येकानं हरभऱ्याची कुट्टी असेल, गव्हाचा भुसा असेल किंवा त्याचबरोबर ज्वारीचा कडबा असेल, ज्वारीची कुट्टी असेल, मक्याची कुट्टी असेल, हे सगळं आज या ठिकाणी स्टोरेज करून ठेवायचं आहे. एका जनावराला 2 टन ह्या हिशोबाने जर केलं तर 100% येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्याला खूप चांगलं काम या ठिकाणी होऊन जाईल. तर माझी अशी म्हणजे इच्छा आहे किंवा तुम्हाला सल्ला आहे की तुम्ही जरासं बारकाव्यानं या ठिकाणी विचार करा, चाऱ्याचं व्यवस्थापन करा, त्याचबरोबर कुट्टी मशीन घ्या, मुक्त गोट्याचं नियोजन करून घ्या, त्याचबरोबर मिल्किंग मशीन जोडून घ्या, त्याचबरोबर हिरव्या चाऱ्याची लागण करा, मका करा, सायलेज करा, ह्या नव्या नव्या तंत्रज्ञानाचा म्हणजे अवलंब करा आणि गोटा करा. पण म्हशी आणि गाई खरेदी आता तात्पुरतं जूनपर्यंत कुणीही त्या यूट्यूब चॅनलवाल्यांच्यावरती आणि त्या विकणाऱ्यांच्यावरती, कारण हे बघा तुम्ही आज तात्पुरता माझ्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका असं मला म्हणायचं आहे. कसं म्हणायचं आहे की बाबा हा कुणी तर कमेंट केल्या काय केल्या हा विषय जाऊ देत, पण तुम्ही एवढं तरी समजून घ्या की शेतकरी आहोत आपण, आपल्या गोठ्यामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला तुम्ही आता जेवढे काही यूट्यूब चॅनल बघता तुमच्या गोठ्यामध्ये आता सध्या जनावर किती वेणार आहे तेवढं बघा. आता सगळी गाभण आहेत, वेणार कधी जूनच्या पुढे सगळी येणार आहेत, म्हणजे पावसाळ्यामध्ये त्या जनावरांची वेण असते. एवढं जरी तुम्हाला या ठिकाणी समजलं तरी सुद्धा खूप चांगलं या ठिकाणी काम होईल आणि फसवणूक थांबेल. कोणीही कुठलाही व्हिडिओ बघून इकडं स्वस्त आहेत तिकडं स्वस्त आहेत काही नाही, बोलतात एक आणि करतात एक. आणि आता उगाच विनाकारण 1.5 लाखाच्या वर आणि 2 लाखाच्या दरम्यानच्या किमती भरमसाठ झालेल्या आहेत. कुणी 4 महिने खरेदी थांबवा, 100% तुम्ही तिकडं अजिबात जाऊ नका, कारण चुकीचं होईल ते, तुमची फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, म्हशी मिळतील पण त्या क्वालिटीच्या आणि त्या जातीवंत म्हशी नसणार आहेत आणि त्या प्रॉपर हरियाणाच्या म्हशी नसणार आहेत. म्हशीमध्ये भेसळ वाढलेली आहे आणि म्हशी पाहिजे त्या क्वालिटीच्या, कारण 10-12 म्हशी घेतल्या तर ॲव्हरेज किती पडायला पाहिजे, कमीत कमी 6 लिटरनं तरी पडायला पाहिजे, तर तेही पडत नाही. फार म्हणजे 50-55 50-55च्या आतच त्या ठिकाणी या लागलं आहे. त्यामुळं विनाकारण त्या दूध व्यवसायाला कोणी नावं ठेवत बसायचं नाही आणि खरेदीचा काळ हा आता नाही आहे, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तुम्ही कुणी आता जाऊ नका. अशाच पद्धतीनं तुम्हाला मी खूप चांगल्या नवीन नवीन माहिती या ठिकाणी मी तुम्हाला पोचवायचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.